आमच्या घरातील बऱ्याचशा व्यक्तींना पालक भाजी अजिबातच आवडत नव्हती, पण तुम्हाला खरं सांगू, मी जेव्हापासून ही नवीन पद्धत शोधून काढली ना, बस सर्वच मंडळी पालक भाजी केली की अगदी चाटून पुसून संपूर्ण भाजी संपवतात. आणि यात माझा देखील फायदाच आहे, कारण ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे, काही मिनिटांमध्ये तयार होते आणि दिसायला देखील चमचमीत हॉटेलसारखीच दिसते.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवतोय चटकदार चटपटीत मटर पालकची भाजी. रेसिपी नक्की लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी असल्यामुळे अजिबात वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपल्याला ही पालक भाजी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. त्याकरिता संपूर्ण कोवळ्या देठांसह हे पाने व्यवस्थित असे धुवून नंतर थोडेसे कोरडे करून घेतले. संपूर्ण पालकाची पाने व्यवस्थित असे मुठीमध्ये पक्के आवळून धरले आणि नंतर सुरीच्या मदतीने बारीक चिरून घेते. या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन सी, लोह आणि त्याचसोबत कॅल्शियम असल्यामुळे भाजी नेहमी चिरण्या अगोदरच व्यवस्थित धुवून घ्यायची. कोवळ्या देठांसह चिरून घेतलेली ही भाजी लगेच आपण शिजवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर एक कढाई ठेवली, गॅस चालू करूयात आणि लगेचच संपूर्ण भाजी या कढाईमध्ये घालूयात. यावेळेला मी तेल अजिबात वापरत नाहीये किंवा भाजीला फोडणीही देणार नाहीये. फक्त या भाजीला टेस्ट चांगली यावी आणि त्यासोबत रंग व्यवस्थित टिकून राहावा याकरिता फक्त यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. सोबतच पाव कप पाणी घालायचे, जास्त पाणी वापरू नका, कारण आपण मीठ देखील घातलंय तर या भाजीला तिचं अंगचंच पाणी देखील सुटेल. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला आता जरी ही भाजी कढाई भरून वाटत असली तरी देखील शिजल्यानंतर अगदी थोडीशीच तयार होते. आता भाजीतील गुणधर्म टिकून राहण्याकरिता यावर झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटांकरिता शिजवून घेऊयात. पालक भाजी शिजायला वेळ फारच कमी लागतो. साधारणतः 2 मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये. यातील देठाचा भाग दाबून बघायचा, बघा व्यवस्थित मॅश होतोय. याच्या अर्थी आपली भाजी व्यवस्थित शिजली गेली आहे. गॅस बंद करूयात आणि या भाजीमध्ये जर थोडंफार एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात, कारण ही भाजी आपल्याला मॅशरने छान अशी मॅश करून घ्यायची आहे. भाजीमध्ये जर जास्तीचं पाणी असेल तर ही व्यवस्थित मॅश केली जाणार नाही. आता घालूयात 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ, यामुळे भाजीला एकजीवपणा छान येतो. आता दोनही साहित्य व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं, त्याकरिता मी मॅशरची मदत घेतेय.
मस्तच भाजी आपली छान अशी मौसूत मॅश झाली. ही लगेचच मगाच्याच ताटामध्ये काढून घेऊयात, कारण सेम कढाई मी परत फोडणीकरिता वापरणार आहे. बरीचशी भाजी कढाईला चिकटलेली होती म्हणून थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि ही कढाई व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेतली. आता भाजीला फोडणी देते. त्याकरिता पुन्हा एकदा गॅस चालू केलाय. त्यामध्ये टाकूयात 2 ते 3 चमचे तेल. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं लगेच टाकूयात अर्धा चमचा जिरे. यामध्ये मोहरी घालत नाही. जिरे छान असे फुलले गेले की लगेचच 2 सुक्या लाल मिरच्या, 5 ते 6 जाडसर ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या आणि 1 वाटी बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवू शकता. कांदा आपला व्यवस्थित असा मौसूत परतला गेलाय. लगेचच घालूयात बारीक चिरून घेतलेला एक लालबुंद टोमॅटो. कोणतीही भाजी किंवा ज्या पदार्थामध्ये तुम्ही टोमॅटो वापरत असाल तो टोमॅटो पटकन मौसूत करण्याकरता यावर लगेचच चवीनुसार मीठ घालायचं. यामुळे हा व्यवस्थित आणि पटकन मौसूत परतला जातो. मीठ मी अंदाजानेच घातलंय, कारण पालक भाजी शिजवताना देखील मिठाचा वापर आपण केला होता. तर बघा काही वेळातच आपला टोमॅटो मस्त असा मौसूत होईपर्यंत परतवून घेतला. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी परतवून झालेली आहेत. लगेचच 1 वाटी ताजा हिरवा वाटाणा घालायचा आहे. सध्या मटारचा सीझन आहे म्हणून ताजा वाटाणा घेतला, पण तुमच्याकडे जर हा वाटाणा नसेल तर फ्रोझन मटार देखील वापरू शकता. आता वाटाणासुद्धा आपल्याला हलकासा परतवून छान असा मौसूत शिजवून घ्यायचा आहे. त्याकरिता गॅसची फ्लेम कमी करूयात आणि यावर फक्त 2 मिनिटांकरिता झाकण ठेवू. 2 मिनिटांनंतर झाकण खोलून बघितलंय, मटार आपला व्यवस्थित असा शिजला गेलाय, मौसूत झालाय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि लगेचच यामध्ये सुके मसाले घालूयात. तर त्यामध्ये सर्वात अगोदर पाव चमचा हळद, हळद थोडीशी कमीच वापरायची आहे, चवीनुसार किंवा 1 चमचा लाल तिखट. या तिखटमध्ये माझं थोडंसं कलरचं तिखट मिक्स आहे त्यामुळे मी थोडं जास्तच घातलंय. अर्धा चमचा काळं तिखट किंवा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर घातली. संपूर्ण मसाले व्यवस्थित असे परतवून घेऊयात जेणेकरून यातील कच्चेपणा दूर होईल. आपल्या या भाजीमध्ये कमी तेल वापरून देखील छान असा रंग आणि तर्री येण्याकरिता अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मसाले अगदी व्यवस्थित असे यामध्ये तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. या मसाल्यांना व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं की नंतर भाजीमध्ये ते वरती तरंगतात, ज्यामुळे आपल्या भाजीवर छान असा तेलाचा तरंग दिसतो. तर बघा काही वेळानंतरच आपल्या या मसाल्यांना काय मस्त सुरेख रंग आलेला आहे. तेल अगदी व्यवस्थित सुटलंय. लगेच यामध्ये मॅश करून घेतलेली संपूर्ण पालक भाजी घालूयात.
पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून हा मसाला आणि त्यासोबत भाजी व्यवस्थित अशी एकजीव होईल. तुम्ही आत्ताच बघा आपल्या या भाजीला काय सुरेख रंग आलेला आहे. कमीत कमी तेलाचा वापर करून देखील चमचमीत भाजी तयार होते. व्यवस्थित भाजी मिक्स झाली आहे. मला थोडीशी ही घट्टसर वाटते म्हणून अगदी पाव कपापेक्षा थोडंसं कमी पाणी यामध्ये घातलं ताटामध्ये आणि ते मी पुन्हा एकदा या भाजीमध्ये घालते, कारण ताटाला थोडीशी भाजी चिकटलेली होती. सोबतच घालूयात अगदी अर्धा लिंबा एवढी चिंच आणि त्यासोबत 1 चमचा गूळ, ज्यामुळे या भाजीला छान असा चटपटीतपणा येईल. आपली ही भाजी आणखी जास्त टेस्टी लागेल. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून किंवा झाकण न ठेवता देखील तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. फक्त 1 ते 1.5 मिनिटानंतर लगेचच मी यावरचं झाकण खोलतीये. बघा आपली या ठिकाणी पालक भाजीला छान अशी हलकीशी उकळी आली होती. भाजी आपली या ठिकाणी तयार झाली आहे. रंग चव अगदी सुरेख आहे, कारण यामध्ये आपण भरपूर सारे मसाले त्यासोबत चिंच गुळ वापरलाय, त्यामुळे भाजीला छान असा चटपटीतपणा आलाय. तयार झालेली पालक मटर भाजी लगेचच सर्व करूया. ही भाजी तुम्ही चपाती, नान, भाकरी, भात अशी कशासोबतही सर्व करू शकता. तयार झालेली भाजी लगेचच टेस्ट करून सांगते.
आंबट, तिखट, गोड चवीची अशी चटपटीत आपली पालक मटरची भाजी तयार झाली आहे. रेसिपी अतिशय चविष्ट आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.